राष्ट्रवादी नेमकी कुणाची तर अजितदादांची, हा निकालच आता स्पष्ट झालाय. मंगळवारी ऐतिहासिक निकालाची घोषणा करण्यात आली आणि अधिकृत पक्षाचं चिन्ह घड्याळ आणि राष्ट्रवादी कुणाची तर अजितदादांची, हा निकालच आता निवडणूक आयोगानं घोषित केलाय आणि या निकालामुळे विरोधकांना चांगली चपराक बसली आहे. या निकालाचा सोलापुरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहरच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुष्पहार घातला. यानंतर ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांच्या आतषबाजी, गुलालाची मुक्त उधळण करत एकच वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, अजितदादा आप आगे बढो, हम आपके साथ है अशा घोषणांनी पार्क चौक परिसर दणाणून सोडला. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन जल्लोष केला. यावेळी सर्वच फ्रंटल सेलच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना लाडू भरून विजय जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी निकालाबाबत बोलताना जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान म्हणाले की हा निकाल संविधानिक असल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संविधानिक निकालाचा जल्लोष करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी कुणाची तर अजितदादांचीच, हे आज निवडणूक आयोगानं घोषित केलं आहे, असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. जल्लोष साजरा करतेवेळी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, बिज्जू प्रधाने, सुजित अवघडे, प्रमोद भोसले, ॲडव्होकेट सलीम नदाफ, अनिल उकरंडे, महेंद्र वाडेकर, अनिल छत्रबंध, अमीर शेख, अनिल बनसोडे, रियाज शेख, इरफान शेख, खलील शेख, सुहास कदम, पवन पाटील, संजय मोरे, नागेश निंबाळकर, नावेद पिरजादे, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, नावेद पिरजादे, किरण अवताडे, संदेश नारायणे, गौरव बरकडे, राजू बेळेनवरू, किशोर पाटील, मारुती तोडकरी, रमेश कारभारी, सरफराज बागवान, विजय दौलताबाद, समदानी मत्तेखाने, अल्मेराज अबादीराजे, अमीर खतीब, शामराव गांगर्डे, सौरभ काटकर, गिरीश पवार, अनिकेत पवार, शहाबाज अन्सारी, साहिल गवळी, अरबाज अन्सारी, महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, ज्येष्ठ नेत्या किरण मोहिते, प्रिया पवार, दक्षिण विधानसभा अध्यक्ष कार्याध्यक्ष कांचन पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. अरे राष्ट्रवादी कुणाची? अरे राष्ट्रवादी कुणाची? एकच वादा, एकच वादा. अजीत दादा तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आले 100, गेले 100.
आले 100, गेले 100. आले 100, गेले 100. अरे आले 100, गेले 100. अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजीत दादा जैसा हो.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजीत दादा जैसा हो.
अरे आले 100, गेले 100.
अजीत दादा एकच नंबर.
अरे आले 100, गेले 100.
अजीत दादा एकच नंबर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व चिन्ह घड्याळ हे निकाल अजितदादांच्या बाजूने दिलेला आहे. मी प्रथमतः सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्यासोबत सगळे सहकारी, महिला भगिनी सगळ्यांच्या वतीने निवडणूक आयोगाने जे काही निकाल दिलेला आहे त्याचा मी या ठिकाणी मनापासूनचं स्वागत करतो. आदरणीय अजितदादा पवार यांनी केवळ आणि केवळ विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय, त्यांच्या पाठीमागे असलेल्या आमदारांचा संच, महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना 53पैकी 43 ते 44 आमदार हे अजितदादांच्या बाजूने उभे होते आणि संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनता अजितदादांच्या पाठीमागे आहे हे आज निवडणूक आयोगाच्या निकालाच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजितदादांनी घेतलेल्या निर्णयाच्या नंतर उठसूट अजितदादांच्या वर टीका करणाऱ्या त्या टीकाकारांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आज निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचाच आहे आणि चिन्ह अजितदादांचंच आहे हे निकाल देऊन अजितदादांच्या आणि आमच्या विरोधकांना हे मोठी चपराक मी या ठिकाणी मानतो.
तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधान घटनेचा विजय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभर आनंदोत्सव साजरा करत आहे. आज सणाचा दिवस आहे. आज अजितदादांना निवडणूक आयोगाच्या माध्यमातून न्याय मिळाला असं आम्हाला सर्व जनसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. त्यांच्या बाजून उभारलेले राज्यातले सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ता दादाच्या बाजून उभारला. त्या सर्वांची पाहणी करून निवडणूक आयोगाने जो आज निर्णय घेतला, तो निर्णयाचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी, राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्यांचं स्वागत करतो. आजचा हा आनंदाचा दिवस केवळ आणि केवळ राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पासून ते राज्याच्या नेत्यापर्यंत सर्वांनी अजितदादाच्या पाठीमागे उभारले आणि त्याचा हा आजचा हा निर्णय झालेला आहे.
आज लोकशाहीचा आणि संविधानाचा खऱ्या अर्थाने विजय झाला आहे असं आम्हाला वाटतंय आणि महाराष्ट्राची पूर्ण जनता दादाच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादा आम्हाला खूप आदरणीय आणि प्रेरणास्थायी आहेत आणि महाराष्ट्राचा विकास जो दादांनी केलेला आहे त्यामुळे दादांचं सर्वत्र सर्वच ठिकाणी खूप जल्लोषाने आणि आनंदाने स्वागत होत आहे. धन्यवाद.
Like, subscribe, click on the bell.